धडाकेबाज हा महेश कोठारे दिग्दर्शित आणि निर्मित एकोणीसशे नव्वदमधील भारतीय मराठी भाषेतील ॲक्शन कॉमेडी चित्रपट आहे. या चित्रपटात महेश कोठारे, दीपक शिर्के, प्राजक्ता कुलकर्णी, अश्विनी भावे, रवींद्र बेर्डे आणि चंद्रकांत पंड्या यांच्यासोबत लक्ष्मीकांत बेर्डे दुहेरी भूमिकेत आहेत. धडाकेबाज हा सिनेमास्कोपमध्ये बनलेला पहिला मराठी सिनेमा आहे. कथा महेश कोठारे यांनी लिहिली होती. गाण्याचे बोल प्रवीण दवणे यांनी लिहिले आहेत. सुरेश वाडकर, सुदेश भोसले, उषा मंगेशकर, ज्योत्स्ना हर्डीकर, उत्तरा केळकर, विनय मांडके आणि अनुपमा देशपांडे यांनी ही गाणी सादर केली आहेत. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा धडाकेबाज हा महेश कोठारे यांच्यासोबतचा पाचवा चित्रपट आहे. वर्षा उसगावकर यांच्या नकारानंतर उपनिरीक्षक उमा जाधव यांच्या भूमिकेसाठी अश्विनी भावेची निवड करण्यात आली. गंगारामाच्या भूमिकेसाठी महेश कोठारे यांची पहिली पसंत दादा कोंडके होते, पण त्यांना सहाय्यक भूमिका करायची नसल्यामुळे त्यांनी भूमिका नाकारली आणि ती बेर्डे यांच्याकडे गेली. दरोडेखोर कवट्या महाकालाची भूमिका मुख्य छायाचित्रणाच्या वेळी आठ वेगवेगळ्या अभिनेत्यांनी साकारली होती. बिपिन वर्ती यांनी प्रथम कवट्या महाकाल ही व्यक्तिरेखा साकारली होती, परंतु ते पुढे चालू ठेवू शकले नाहीत कारण ते दुसऱ्या चित्रपटाचे शूटिंग करत होते. बिपिन वर्ती यांनी संपूर्ण चित्रपटासाठी कवट्या महाकालासाठी आवाज दिला.